नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ या एका अंगाला दररोज स्पर्श करा आणि बघा कशी मिळते अपार संपत्ती वेदामध्ये सांगितलेलं गुपित हे शरीरातील गुप्त अंग ज्याला स्पर्श करताच लक्ष्मी देवी प्रसन्न होतात जाणून घ्या हे प्राचीन रहस्य तुम्ही खूप मेहनत करता देवाची करता पूजापाठ करता पण तरीही पैसा भरभराट समाधान यापासून वंचित राहता कधी विचार केला आहे का की तुमच्या शरीरातील एका विशिष्ट अंगाशी जोडलेली एक गुप्तक्रिया तुम्हाला अपार संपत्ती मिळून देऊ शकते होय हे कोणतं अंग आहे त्याचा स्पर्श का महत्वाचा आहे आणि त्यामागचं धार्मिक आणि आध्यात्मिक रहस्य काय आहे आज आपण जाणून घेणार आहोत एक अद्भुत फार कमी लोकांना ज्ञात असलेले सत्य शरीरातील या अंगाला जितके जास्त स्पर्श कराल तेवढी जास्त अपार संपत्ती तुम्हाला लाभेल हा विषय ऐकून तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटेल पण हे ज्ञान हजारो वर्षापासून ऋषीमुनींनी दिलं आहे आपल्या शरीराचं महत्त्व केवळ जैविकदृष्ट्या नाही तर ते एक शक्तीस्थान आहे हिंदू धर्मानुसार शरीरात सात चक्र असतात आणि ही चक्र जागृत झाली तर माणूस मोक्ष धन समाधान आणि आरोग्य या सर्व प्राप्त करू शकतो पण या चक्रापैकी एक विशेष चक्र आहे मणिपूर चक्र हे चक्र आपल्या नाभीच्या आसपास असतं होय नाभी म्हणजे आपल्या शरीराचा केंद्रबिंदू आणि हीच त्या रहस्याची सुरुवात आहे वेद पुराणामध्ये सांगितलं आहे की नाभी ही संपत्तीचं द्वार आहे श्रीमद भगवद्गीतेमध्येही भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं आहे नाभी म्हणजे ऊर्जा आणि संतुलनाचं केंद्र आहे जेव्हा तुम्ही दररोज नाभीला सौम्य स्पर्श करता त्या ठिकाणी तिळाचं तेल किंवा देशी गाईचं तूप लावता तेव्हा त्या भागातील ऊर्जा चक्र जागृत होतं आणि तुमचं धनचक्र सुरू होतं पण हे का घडतं कारण नाभीच्या आसपास असतो आपल्या शरीरातील महत्त्वाचा ऊर्जा प्रवाह हो। ज्याला प्राचीन संस्कृतीत धनलक्ष्मी नाडी असंही म्हटलं जातं आपण नुसतं अंधश्रद्धेवर बोलत नाही यामागे वैज्ञानिक आधारही आहे शरीरशास्त्र सांगतं की आपल्या नाभीच्या आसपास हजारो न्यूरॉन्स असतात जे पचन मनशांती आणि एकंदर शरीरातील ऊर्जा यांचं नियंत्रण करतात या न्यूरॉन्सवर सौम्य दबाव टाकला की मेंदूला सकारात्मक संदेश जातो आणि आणि डोपामाईन सेरोटोनिन यासारखे आनंददायक हार्मोन्स स्त्रवतात यामुळे मन शुद्ध होते विचार सकारात्मक होतात आणि तेच सकारात्मक विचार तुमच्या आयुष्यात संपत्ती आकर्षित करतात चला तर पाहूया नाभीला स्पर्श करणे त्या भागात तेल लावणे ही क्रिया नक्की कशी करावी कोणत्या वेळी कोणत्या दिवशी कोणत्या प्रकारचं तेल वापरावं तिळाचं तेल गुरुवारी रात्री झोपताना नाभीला लावावं देशी गायचं तूप शुक्रवारच्या रात्री विशेषत लक्ष्मीपूजनाच्या वेळी हळदीचं तेल किंवा कस्तुरी तेल पौर्णिमा किंवा अमास्येच्या रात्री या सर्व क्रिया करताना एक मंत्र म्हणावा ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री लक्ष्मी नमः हा मंत्र तुमच्या धनलक्ष्मी शक्तीला जागृत करतो विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की लक्ष्मी देवी भगवान विष्णूच्या नाभीत वास करते त्यामुळे जेव्हा आपण नाभीला शुद्ध ठेवतो तिला दिव्य ऊर्जा देतो तेव्हा लक्ष्मीची कृपा अधिक प्रमाणात होते शंकराचार्यांच्या ग्रंथात एक श्लोक आहे नाभीमध्ये तेजोमय स्त्रोत आहे ज्याच्या माध्यमातून मनुष्य धन आणि ऐश्वर प्राप्त करतो नाभीला अशुद्ध हताने किंवा स्वच्छ न करताच तेल लावणे टाळा रात्रभर तूप लावल्यावर लगेच अंघोळ न करणे नकारात्मक मनस्थितीत ही क्रिया टाळावी ऐन अमस्येच्या रात्री टी व्ही मोबाईल वापरत ही क्रिया करणे निषिद्ध आहे शुद्ध भाव श्रद्धा आणि नियमितता हीच किल्ली आहे एक गृहिणी रोज रात्री नाभीला तूप लावत असे आणि लक्ष्मी मंत्र म्हणत असे तीन महिन्यात तिचं आर्थिक संकट संपलं तिच्या मुलांचं शिक्षण सुरू झालं आणि घरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं अशा कितीतरी उदाहरणांमध्ये ही साधी कृती नाभीला स्पर्श एक आध्यात्मिक दरवाजा उघडते शरीर हे मंदिर आहे आणि त्यातील नाभी म्हणजे त्या मंदिरातील गर्भगृह त्या गर्भगृहाला जर आपण दररोज देणे स्पर्श केला तर आपल्या आयुष्यातून दुःख दारिद्र्य दुर्भाग्य दूर जाऊन संपत्ती सौक्य शांती आणि समृद्धीचं तेज फुलू लागतं तुम्ही हा प्रयोग करा नाभीला तेल लावा मंत्र म्हणत राहा आणि बघा लक्ष्मी देवीची कृपा तुमच्या अंगणात उतरते का हे ज्ञान शेकडो वर्षाचं आहे फक्त आजच्या काळात आपण विसरलो आहोत पुन्हा जागे व्हा आणि अनुभव घ्या अपार संपत्तीचा धन्यवाद